रामकृष्ण हरी. सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. आणि हे पहा, आपण ह्या रानामध्ये लसूण केलेला आहे. पहा लसूण कसा उतरून निघाला आहे. लसणाची कांडी घ्यायची आहे आणि कांडी लसणाची आपण फोडायची आहे आणि एक एक पाकळी आपल्या खुरप्याच्या साहाय्याने एक एक कांडी त्याच्यामध्ये आपण टाकायची आहे. आणि हा पहा अशा पद्धतीने हा लसूण एवढा आपण लावला आहे साऱ्या पद्धतीने. आणि त्या शेजारी पहा आपण हे कांदे केलं आहे. तर कांद्याच्या विषयी माहिती म्हणजे कांदा जो असतो ना, तर कांद्याचा हा वरला जो भाग आहे हा पहा हा जो भाग आहे हा कापायचा अर्धा आणि खाल्ला जो भाग आहे का तो लावायचा. हे पहा अशा पद्धतीने आपण तो लावला आहे अशा पद्धतीने. तर आपण याला गोट म्हणतो. आणि एका खड्ड्यामध्ये आपण डबल कांदा टाकला आहे, पाहू शकता डबल कांदा टाकला आहे. आणि एका साऱ्यामध्ये आपण तीन मध्ये अंतर सोडून दोन दोन तीन तीन फुटाचं अंतर ठेवून आपण अशा पद्धतीने हे पहा गोट लावला आहे. तर पाहू शकता उतारसुद्धा खूप छान झाला आहे. अशा पद्धतीने उतार आहे त्याचा. आणि आपण कांदा कापल्यानंतर खड्डा घेतला, त्यामध्ये शेणखत थोडं टाकलं आणि शेणखत टाकून त्यामध्ये थायमीट टाकलं, जेणेकरून उन्नी नको लागायला म्हणून थायमीट टाकलं. आणि थायमीट टाकून आपण कांदा त्याच्यामध्ये टाकला आहे आणि त्याच्यावरून थोडी माती टाकली आहे. तर आज आपण दहा दिवस झाले पहा ही आपण गोट लागवड केली आहे आणि गोटाच्या शेजारी आपण लसूण लावला आहे. पाहू शकता लसूण लसणाचा उतारसुद्धा खूप छान आला आहे. खूप छान लसूण उतार आहे, पाहू शकता आपण. अशा पद्धतीने हा लसणाची लागवड आपण केलेली आहे. आणि त्याच्या शेजारी पाहू शकता आपण, त्याच्या शेजारी गोटा आहे, गोटाच्या शेजारी रोप आहे कांद्याचं. आपण रोप टाकला आहे कांद्याचं. पहा छान असा उतार निघाला आहे. आता रान पाण्यावाला आहे पहा, त्याला पाणी द्यायचे आहे आपल्याला. महाधनचा डोस टाकायचा त्याला, पाण्यातून महाधन त्याला सोडायचा आहे, पाहू शकता.
दक्षिण उत्तर आपण सारा केला आहे. रोपाचा उतारसुद्धा अगदी छान पद्धतीने झाला आहे. आणि एक साडा आडवा सारा एक टाकला आहे पहा, मग हा टाकला आहे एक आडवा आणि त्यामध्ये मध्ये पाट बनवला आहे. आणि जेणेकरून आपल्या ह्या पाटाला पाणी जास्त असल्यामुळं हा कोपरा दाबला गे जातो ना पाण्याने, त्यामुळे हे आपण ट्रे इथं अशा पद्धतीने लावला आहे, जेणेकरून वरंबा पाणी घाशीत नाही. आणि अशा पद्धतीने पाट वगैरे पाडला आहे, पाहू शकता. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हण म्हटलं तर आपण जे आता आपण हे कांदा बोडकी लावलेली आहे तर जेणेकरून पुढं जाताना डबल जर ला ला लागला तर जेणेकरून इकडं तिकडं म्हणजे गोंड इकडं तिकडं पडत नाही, त्यामुळं जागच्या जाग्यावर सरळ राहतात. त्यामुळं आपण अशा पद्धतीने ही लागवड केली आहे. पहा, आमच्याकडे अशा पद्धतीची लागवड करतात, तुमच्याकडे कशा पद्धतीची लागवड करतात हे आम्हाला व्हिडिओ बनवून सांगा. हे पहा, अशा पद्धतीनं उतार झाला आहे, खूप छान पद्धतीने पहा असा आपला कांदा. आणि त्यानंतर त्याला पुढं गोंड येतात आणि त्या गोंड्यामध्ये असं काळं बी असतात. त्यानंतर ते बी आपण घरी तयार करायचं याच्यापासून. आणि त्यानंतर मग हो का हे रोप टाकलं जातं, त्या बियापासून हे रोप टाकलं, घरगुतीच आपण तयार करतो. चांगल्या प्रतीचं कांदा डबल पत्ती घेऊन ज्या वेळेला कांदा काढणी चालू असते त्यावेळेला ते कांदा ठेवायचा घरी असा बांधून मोठा मोठाला कांदा डबल पत्तीचा, आणि ह्या वेळेला त्याची आपण लागवड करायची आहे बिदाऱ्यासाठी, जेणेकरून पुढे जाताना पाच सहा सात हजार रुपये पायली कांद्याचं बी असतंय. त्यामुळं सर्व शेतकरी साधारण शेतकऱ्यांना ते परवडत नाही, तर आपण घरगुती पद्धतीने बी तयार करायचं. अशा पद्धतीने बघा लागवड आहे आणि अशा पद्धतीने आपण त्याचं नियोजन केलं आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. कांद्याचं रोपसुद्धा आहे इकडे पहा. आणि आपण घरचंच बी आहे आपलं, आपण काही विकत घेतलं नाही, कारण विकत घ्यायला परवडत नाही बी. पाच ते सहा सात हजार रुपये पायली असते. तर आपण कांद्याचं रोप टाकलं आहे का का हे बी व्हिडिओ तयार करून आम्हाला सांगा.
Tatyabhau Ravade YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांना, शेतकरी बंधूंना माझा नमस्कार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, ए रामकृष्ण हरी.